बर तो आता बरं वाटतं मला बरं आता चालायला यायला काही त्रास आता चालायला त्रास काही नाही हाता चांगला झाला हात चांगला झाला मस्त बाकी बरं असं चालून दाखवा बरं या इकडं बसा बरं इथं पॅरलिसिसला किती टक्के आराम आला आपल्याकडं नव्वद टक्के आराम आला आरा मग आता सगळं पाणी बादली बिदली उचलायला लागले हात बर हाताने सगळं काम करायला लागले का तुम्ही हाताने सगळं काम करतो बरं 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 बोलायला यायला काहीच त्रास नाही त्रास नाही काही नाही काही नाही बरं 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 तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगता या हॉस्पिटलची कशी ट्रीटमेंट या हॉस्पिटलची ट्रीटमेंट चांगली म्हणजे ह्या पेशंटला सांगा तुम्ही बरं बरं हां दुसऱ्या पेशंट सांगा तुम्ही बरं बरं ठीक आहे धन्यवाद सर thank you